एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित 16 मागण्या पूर्ण करण्यासाठी सेवा शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघाच्या सरचिटणीस सतीश मेटकरी हे मुंबई येथे गेल्या 18 दिवसांपासून उपोषणास बसले आहे. या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी NASIK येथेही आंदोलनाला सुरुवात झाली आहे. नोव्हेंबर 23 मध्ये या 16 मागण्यांबाबत मुख्यमंत्र्यांसमवेत बैठक घेण्यात आली होती. सदरच्या बैठकीत या धोरणात्मक मागण्यांवर निर्णय घेण्याचे आश्वासन देण्यात आले होते, परंतु अद्यापही एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नसल्याने उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. एसटी कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठानुसार वेतन श्रेणी लागू करावी, वेतनाची आणि नोकरीची हमी राज्य शासनाने घ्यावी, कॅशलेस मेडिक्लेम योजना लागू करावी, कोरोना काळातील भत्ता मिळावा, यासह 7वा वेतन आयोग लागू करावा अशा विविध मागण्यांसाठी हे आमरण उपोषण आंदोलन सुरू करण्यात आले असून लवकरात लवकर मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा एसटी कर्मचारी संघटनेने दिला आहे.
युनियनतर्फे गेल्या 18 दिवसापासून आमचे लढावे नेतृत्व सतीशदादा मेटकरी हे उपोषणास बसले आहे. शासनानेच मंत्रालयाच्या उपस्थितीमध्ये 16 मागण्या आमच्या मंजूर करणार असं सांगितलं होतं, परंतु आज उद्या आज उद्या करत शासनाने आत्तापर्यंत टोलवाटोली केलेली आहे. प्रथमतः हा आम्ही निषेधच करतोय. आणि आज आमचा माणूस 18 दिवसापासून तब्येत एवढी खालावली तरी त्यांनी त्यांची दखल घेतली नाही, म्हणून करता आज आम्ही महाराष्ट्रातील सर्व जनता म्हणजे कर्मचारी STचे आणि आमच्या NASIK विभागातर्फे आमचा हा चौथा दिवस त्यांना म्हणजे एक धीर द्यावा म्हणून आम्ही त्यांना हा आमचा उपोषणाचा साखळी उपोषण करत आहोत. म्हणून करता शासनाने लवकरात लवकर त्यांच्या तब्येतीची काळजी घेऊन लवकरात लवकर आमच्या मागण्या मंजूर कराव्या ही शासनाला नम्र विनंती आहे.
सेवा शक्ती संघर्ष ST कर्मचारी संघाचे महाराष्ट्राचे सरचिटणीस माननीय सतीशजी मेटकरी दादा हे 18 दिवसापासून आमरण उपोषण करीत आहे. न अन्न न पाणी काहीच नाही. तर त्यांची परिस्थिती इतकी खालावली आहे, त्यांचं वजन 15 किलो कमी झालं, त्यांची शुगर 40वर आली आणि त्या परिस्थितीत त्यांना समर्थन म्हणून आम्ही NASIK विभागात 4 दिवसापासून साखळी उपोषण करीत आहोत. NASIK विभागातील 13 डेपो, विभागीय कार्यशाळा व विभागीय कार्यालय असे सर्वांनी मिळून हे उपोषण आम्ही करत असून सरकारला आम्ही विनंती करतोय आणि ST महामंडळ प्रशासनाला विनंती करतोय की त्यांचा अंत पाहू नका. आमचे सरचिटणीसांची परिस्थिती खूप वाईट आहे आणि त्यांना काहीतरी मार्ग या मध्य मार्ग काढून सातवं वेतन हे मुख्य मागणी आमची जी आहे ती 2 वर्षापासून मान्य केलेली असताना तिचे सवलत किंवा तिच्या ज्या फॅसिलिटीज ते आम्हाला मिळत नाही, ते आम्हाला लवकरात लवकर सरकारने द्याव्या ही नम्र विनंती करतो.
या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी NASHIK मधील सेवा शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघटनेचे राजेंद्र पाठक, CM Sanap, Balasaheb Awhad, Anup Khairnar, Mathure साहेब, मनोज चंदनशिव, सुनील शिंदे आदींसह एसटी कर्मचारी संघटनेचे कर्मचारी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले आहेत.